अवैध वाळू वाहतूक दोन हायवा जेसीबी सह छप्पन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. I P S अधिकारी सागर खर्डे यांची कामगिरी. अहमदपूर तालुक्यातील अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी अहमदपूर पोलिसांनी विविध पथकांची निर्मिती केली असून नांदेड रोडवरील राळगा शिवारात एक अवैध वाळू वाहतूक करणारा हायवा, एक जेसीबी, मोगाजवळ वाळूसहित एक हायवा असे एकूण दोन हायवा, एक जेसीबी पकडून छप्पन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून अहमदपूर पोलिसात दिनांक वीस मार्च रोजी विविध कलमान्वये चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, प्रशिक्षणार्थी प्रभारी सहाय्यक पोलीस अधिकारी सागर खर्डे अहमदपूर यांनी वेगवेगळ्या पथकाची निर्मिती केली असून एक पथक गस्तीवर असताना गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक वीस मार्च रोजी सकाळी सहा वाजता लातूर नांदेड रोडवरील राळगा शिवारात साई हॉटेलजवळ अवैध वाळूने भरलेला एक हायवा टिप्पर सह एक जेसीबी तर मोघा गावाजवळ एक हायवा चोरटी वाळू वाहतूक करताना पकडण्यात आला आहे. अवैध वाळू व हायवा टिप्पर क्रमांक एक एम एच चार एफ पी चाळीस अकरा, जेसीबी क्रमांक एम एच चाळीस सी एच चोवीस एकावन्न असा एकूण एकतीस लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरील मुद्देमाल जप्त केल्यानंतर अवघ्या दीड तासातच मोघा, तालुका अहमदपूर गावाजवळ वाळूने भरलेला हायवा क्रमांक एम एच बारा एच डी अठ्याहत्तर ब्याऐंशी सहित पंचवीस लाख पंचवीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरील दोन्ही प्रकरणात छप्पन लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल गंगाधर व्यंकट चपडे, तानाजी व्यंकट आरदवाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चक्रधर दिलीप बुधवारे, राहणार कोळवाडी, तालुका अहमदपूर, मनोज बालाजी ऐलवाड, राहणार कोळवाडी, तालुका अहमदपूर, विजय पाटील, राहणार परचंडा, तालुका अहमदपूर, अंकुश गुलाब राठोड, राहणार केसू तांडा, तालुका लोहा यांच्या विरुद्ध दिनांक वीस मार्च रोजी दुपारी अहमदपूर पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे ब्याण्णव एकशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे तीन कंसात दोन, तीन कंसामध्ये पाच बी एन एस सह कलम पर्यावरण अधिनियम कलम पंधरा नुसार चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS.